यामध्ये मी आता एवढंच सांगतो धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे पार्ट टू पासून परवापासून सुरू झालेला आहे संपूर्ण राज्यभर मोठा प्रतिसाद आहे सगळेच थिएटर हाऊसफुल आहेत आणि पार्ट धर्मवीरला पहिल्या सिनेमाला यश मिळालं अगदी तो ब्लॉकबस्टर ठरला असा दे असाच हा देखील ब्लॉकबस्टर होईल आणि यशस्वी हा सिनेमा होईल दिघे साहेबांचं कार्य दिघे साहेबांचं जे काही विचार आहेत हे पुढं नेणारं किंबोना साहेब काय हे जगासमोर त्यांची ओळख जी झाली पहिल्या सिनेमात ती अधिक घट्ट करण्यासाठी हा सिनेमा दुसरा पार्ट टू केलेला आहे आणि दिघे साहेबांचं कार्य एका सिनेमामध्ये साचेबद्ध होऊ शकत नाही आणि म्हणूनच हा पार्ट टू केला आहे हा पार्ट टू जो आहे हा खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद साहेबांची जी काही कार्यपद्धती जी आहे ही कार्यपद्धती जगासमोर आणणारा हा चित्रपट आहे आणि तो हिंदीमध्ये देखील आपण करतोय अनेक राज्यातून मागणी आल्यामुळे त्यामुळे मी धर्मवीर पार्ट ला खूप खूप शुभेच्छा निवडणूक आयोगाने असं म्हटलेलं आहे आज पत्रकार परिषद झाली की जे गुन्हेगार आहेत उमेदवार त्यांच्या संदर्भातली वृत्तपत्रामध्ये तीन वेळा जाहिरात द्यावी नाही निवडणूक आयोगाची का का जे जी काही नियमावली आहे त्याप्रमाणे लोकशाहीमध्ये नियमाने कामकाज झालं पाहिजे नियमाने लोकशाहीमध्ये निवडणूक झाली पाहिजे त्याप्रमाणे निवडणूक आयोग जे आहे ते काम करतो आहे आणि नक्कीच त्याचं जे काय आहे लोकशाहीमध्ये पारदर्शकता असली पाहिजे आणि त्यांनी असंही म्हटलं आहे की मागच्या वेळेस जी निवडणूक झाली त्यामध्ये लोकांना थोडं थांबावं लागलं लोकांची गैरसोय झाली की यावेळेस होता कामाने त्यामुळे निवडणूक का आयोगाने चांगला निर्णय घेतला त्याचं विचारतोय तोच आम्ही विचारतोय घरपट्टी संदर्भात लवकरच निर्णय होईल आणि नाशिककरांना दिलासा मिळेल पालकमंत्री महोदय सातत्याने त्याच्या पाठीशी आहेत आणि त्याचबरोबर शिडकोमधली जी घरं आहेत ती आ, फ्री होल्ड करण्यासंदर्भात देखील मागणी आहे तो देखील निर्णय सकारात्मक आपण घेऊ शेवटी हे लोकांना दिलासा देणारे निर्णय घेणारे सरकार आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे त्यामुळे नक्की या बाबतीमध्ये सरकार पूर्णपणे लोकांच्या बाजूचा निर्णय नाशिक नाशिक मुंबई महामार्गाची आपण स्वतः पाहणी केली होती मात्र अजूनही नाशिक मुंबई महा नाशिक मुंबई महामार्ग जो आहे या संदर्भामध्ये मी स्वतः पाहणी केली स्वतः पालकमंत्री त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत अनेक ठिकाणचा जो रस्ता होता तो बनवला आहे काही ठिकाणी जे काही काम राहिलेलं आहे ते देखील लवकरच होईल आणि जे काही नाशिक मुंबईचा अंतर जे प्रवास कमी होईल आणि लोकांना दिल्याशाळे धर्मवीर चित्रपटाला चांगला प्रतिसाद मिळतोय